सातत्याने विरोधकांकडनं आपण त्यांच्या कामाचं श्रेय घेत आहे असे आरोप केले जात आहेत, त्यांना काय सांगाल?
त्यांच्या विनोदबुद्धीची खरोखर मी दाद देतो, कारण या पद्धतीनं पंधरा वर्षामध्ये आपण सगळे ज्येष्ठ पत्रकार आहात, आपण अनेक वर्ष या भागातली पत्रकारिता कव्हर करता. आपण सांगा, दोन हजार चार ते दोन हजार एकोणीस शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आलेला एखादा महत्त्वाचा प्रकल्प आपण सांगा.
तुम्ही डमीचा.
नाही, मला एक मिनिट, मला पंधरा वर्षात मी सगळ्या पत्रकार महोदयांना विचारतोय की पंधरा वर्षामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आलेला एखादा महत्त्वाचा प्रकल्प आपण कव्हर करता ही सगळी बीट, एखादा महत्त्वाचा प्रकल्प. आज मी पहिल्या पाच वर्षामध्ये तब्बल साडे एकोणीस हजार कोटी रुपयाच्या नॅशनल हायवेचे प्रकल्प आल्याचं सांगतोय, इंद्रायणी मेडिसिटी सारख्या प्रकल्पाचं सुतोवाच करतोय, राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्रासारखा प्रकल्प मांडतोय. इतकंच नाही तर पुणे नाशिक रेल्वेची स्टेप वाईज, माझी आपल्या सगळ्यांना ही विनंती आहे की स्टेप वाईज सांगतो, Indira Pune Nashik semi high speed railway राज्य सरकारचं पहिलं सादरीकरण कुठल्या तारखेला झालं आपण सांगा. तारीख आहे जून दोन हजार वीस. कोण होतो लोकप्रतिनिधी? याचा डी पी आर कधी बनलाय? दोन हजार अठरा मध्ये. मग दोन हजार अठरा पासून दोन हजार एकोणीसची निवडणूक होईपर्यंत ज्यांना कोणाला श्रेय घ्यायचं त्यांनी सांगावं. महाराष्ट्र सरकारला सुद्धा याचं सादरीकरण का नाही झालं? रेल्वे बोर्डाची मंजुरी कधी झाली? एक्सपान्शन बोर्डाची मंजुरी कधी झाली? नीती आयोगाची मंजुरी कधी झाली? पुणे नाशिक हायवेच्या संदर्भातले सगळे टेंडर्स काढून बघा, याची वर्क ऑर्डर कधी झाली, याचं कम्प्लिशन कधी झालं, आपल्या समोर आकडे आहेत. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की जेव्हा आपण हा प्रश्न समोरच्यांच्या आरोपाला विचारता तर ते आरोप करत असताना आपणही त्यांना विचारा की पंधरा वर्षात एखादा आलेला मोठा प्रकल्प सांगाल का? गेलेला मी लगेच सांगू शकतो, खेडचा विमानतळ आलेला सांगा.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.